पाच पानाचा बाई विडा, पाच पानाचा बाई विडा, वर्ग मोतीन मोती गयाचे गोस, वर काय मोतीन मोती गयाचे गोस. आधी काय पूजिते पूजिते गणेश. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. उन्हाळ्या दिसाचा उन्हाळ्या दिसाचा नाही तो सौंदग सौंदगरील पाला, नाही तो सौंदग सौंदगरील पाला. झाडा काय देऊ देऊ क्यान केला. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. देव देवक्या देवकी देवक्या देवकी, बैते तेवग तेवगडाले द्वग, बैते तेवग तेवगडाले द्वग. नाव घ्यान रे घ्यान रे मना जोग, नाव घ्यान रे घ्यान रे मना जोग. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. देवकीचा ताट देवकीचा ताट, माझं काय देवक्या देवक्या संभाळी, माझं काय देवक्या देवक्या संभाळी. देवकी माझी ग माझी ग लेकरवाळी. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. लगन उतरल लगन उतरल, आंबा सोडूनी सोडूनी पिपरी खाली, आंबा सोडूनी सोडूनी पिपरी खाली, नवरदेव ग देव ग छत्री खाली, चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना.